चांदूर रेल्वे तालुक्यातील घुईखेड येथील प्रसिद्ध श्री संत बेंडोजी महाराज यांची संजीवन समाधी सोहळा दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आयोजित करण्यात आला असून यात 10 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी या कालावधीत शिवपुराण कथा सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. तर 17 फेब्रुवारीपासून यात्रा महोत्सवाला प्रारंभ असून सदर महोत्सव 24 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. या सोहळ्याला शनिवारपासून सुरुवात होणार असून याबाबतची माहिती संस्थानचे विश्वस्त प्रवीण घुईखेडकर यांनी विश्रामगृह येथे सोमवारी आयोजित पत्रकार परिषदेतून दिली. यावेळी नंदकिशोर काकडे, मुकुंद काकडे, गजानन फिसके, सात्विक घुईखेडकर, प्रशांत घुईखेडकर यांची उपस्थिती होती. संपूर्ण महाराष्ट्रासह इतर राज्यातील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान आणि विदर्भातील एकमेव संजीवन समाधी असलेले श्री संत बेंडोजी महाराज यांनी वयाच्या 16व्या वर्षी संजीवन समाधी घेतली होती. इसवी सन 1337 पासून बेंडोजी महाराजांच्या संजीवन समाधी सोहळा सुरू आहे. या सोहळ्याचे यंदा 687वे वर्ष सुरू असून आता सोहळ्याला भव्य स्वरूप प्राप्त झाले आहे. शनिवार दिनांक 10 फेब्रुवारीला श्री संत बेंडोजी महाराज मंदिरात तीर्थस्थापना, कलशस्थापना, अभिषेक, लघुरुद्राभिषेक संस्थानचे अध्यक्ष वसंतराव घुईखेडकर व त्यांच्या पत्नीच्या हस्ते होणार आहे. यानंतर दिनकरराव घुईखेडकर, शशिकांत चौधरी व नरेश वाजीर सहपत्नी यांच्या हस्ते शिवपुराण कथेची कलश स्थापना व पूजन होणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात सनई वादनाने होणार असून संगीतमय वातावरणात शिवपुराण प्रवक्ता हरिभक्तपरायण कैलास महाराज आळंदीकर हे राहणार आहेत. शिवपुराण कथा दररोज सकाळी 9 ते 12 व दुपारी 3 ते 5 वाजेपर्यंत होणार आहे. यात दररोज सकाळी 5 ते 6 वाजता सामुदायिक प्रार्थना, काकडा आरती, ग्रामसफाई व गावातून फेरी काढण्यात येणार आहे. तर सकाळी 8 वाजता आरती, श्री बेंडोजी बाबा ग्रंथाचे पारायण वाचन हरिभक्त परायण निवृत्तीनाथ गोळे बग्गी हे करणार आहेत. तर सातही दिवस सायंकाळी 8 ते 10 या वेळेत हरिभक्त परायण रामकृष्ण महाराज भागवत, हरिभक्त परायण विष्णू महाराज गावंडे दर्यापूर, हरिभक्त परायण भूषण महाराज गिरी सांगळूद, हरिभक्त परायण गोपाल महाराज अंबाडकर आळंदी, हरिभक्त परायण कार्तिक महाराज इंगोले अमरावती, हरिभक्त परायण सुषमाताई भानुप्रिय अकोला, हरिभक्त परायण योगेश महाराज खवले बुलढाणा यांचा दैनिक कीर्तनाचा कार्यक्रम पार पडणार आहे. तर शनिवार दिनांक 17 फेब्रुवारी दुपारी 12 ते 2च्या दरम्यान काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण उमेश महाराज जाधव हे करणार आहेत. तर हरिभक्त परायण गणेश महाराज बग्गी, रूपम सिंग सूर्यवंशी अमरावती यांच्या हस्ते कालावाटप होईल. या दरम्यान श्याम महाराज निचत अमरावती, राजेंद्र म्हस्के महाराज बग्गी, अक्षय महाराज हरणे चांदूर रेल्वे व गुरुदेव सेवा मंडळ मांजरखेड दानापूर यांचे विशेष सहकार्य राहणार आहे.
याशिवाय सप्ताहामध्ये दररोज दुपारी 1 ते 2:30 वाजेपर्यंत महिला भजनी मंडळ व पुरुष भजनी मंडळ विविध परिसरातील यांचा भजनाचा कार्यक्रम राहील. सप्ताहात दररोज भाऊसाहेब घुईखेडकर, वसंतराव घुईखेडकर, हिम्मत नाचणे घुईखेड, श्रीमती मोहिनी टावरे व परिवार घुईखेड, हरिभाऊ ठाणेकर अमरावती, संतोष ठाणेकर, डॉक्टर राजेंद्र ठाकूर चांदूर रेल्वे, सदाशिव उघडे परिवार, मधुकर हरडे, रामराव देशमुख, विठ्ठल बोरेकर, भीमराव वानखडे, विजय देशमुख, हरिदिनी कडू, वनमाला माहुरे, सुधीर राऊत यवतमाळ, नामदेवराव घड्डीनकर, शुभांगी धांदे वाळकी, वसंत दातखोरे इंदोर, अशोक दातखोरे नागपूर हे अन्नदाते अन्नदान करणार आहेत. तर गोत आंबील अन्नदानामध्ये संजयराव कुचेवार मुंबई, सुरेंद्र काकडे कारंजा यांचा सहभाग राहणार आहे. 17 फेब्रुवारीला काल्याचे कीर्तन होऊन गोपालकाला शोभायात्रा, दहीहंडी आणि सायंकाळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. याशिवाय 21 फेब्रुवारीला गोत आंबील प्रसादाचे आयोजन करण्यात आले असून या सर्व कार्यक्रमांचा लाभ घेण्याचे आवाहन संस्थानचे अध्यक्ष वसंतराव घुईखेडकर, विश्वस्त प्रवीण घुईखेडकर, राजाभाऊ चौधरी व इतरांनी केले आहे. दिंड्यांनी नोंदणी करण्याचे आवाहन. 17 फेब्रुवारीला गोपालकाला दहीहंडीच्या कार्यक्रमासाठी राज्यभरातील शेकडो दिंड्या सहभागी होणार असून परिसरातील दिंड्यांनी सुद्धा सहभागी होण्यासाठी संस्थांमध्ये प्रथम नोंदणी करण्याचे आवाहन संस्थानचे विश्वस्त प्रवीण घुईखेडकर यांनी यावेळी केले. तसेच सहभागी दिंड्यांची ईश्वरचिठ्ठीने महाआरतीसाठी निवड करणार असून या दिंडीला महाआरतीचा मान व साडीचोळीने सत्कार करण्यात येणार असल्याचेही प्रवीण घुईखेडकर यांनी सांगितले.
महाराष्ट्रातली नावलौकिक असणारे संजीवनी समाधी सोहळा 10 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारीपर्यंत शिवपुराण आणि 17ला दहीहंडी महोत्सव, त्यामध्ये महाआरती आणि यात्रा महोत्सव प्रारंभ, 21पर्यंत गोतांबी असा दरवर्षीप्रमाणे उपक्रम राहतो. यावर्षी विविध कार्यक्रम आयोजित केला आहे. दरवर्षी कधी भागवत, कधी रामायण, यावर्षी शिवपुराणाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि त्यामध्ये नामवंत कैलास महाराज राऊत अतिशय नामवंत असे शिवपुराण कथाकार आहे, त्यांचा कार्यक्रम आहे. आणि नामवंत असे विदर्भातले कीर्तनकार आणि भजन करणारे जे खेड्यापाड्यावरचे, आजूबाजूच्या खेड्यावरचे भजन करणारे बरेचसे लोक तिथे आहे. आणि दिंडी महोत्सवामध्ये ज्या दिंडी आजूबाजूच्या खेड्यावरचे लोक दिंडी आणते, असे बरेचसे दिंडी, महिला दिंडी, पुरुष दिंडी सहभाग नोंदवत असते. सहभाग नोंदवणाऱ्याला माझी विनंती आहे का अगोदर जर नोंदणी केली तर त्यांना महाआरतीकरिता मान दिला जातो. दरवर्षी सगळ्या दिंडी, जे दिंड्याची प्रमाण असते 150-250 दरवर्षी दिंड्या येत होते, त्यामुळे दिंड्याची जे नोंदणी करते त्या नोंदणीमधला ईश्वर चिठ्ठी काढून आम्ही त्यांना महाआरतीचा मान दिल्या जाते आणि साडी चोळी मंदिरातर्फे त्यांना दिल्या जाते.
AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.